नांदुरा येथील संभाजीनगरामध्ये हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला कोणी विरोध केला तर ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल रस्त्यावर उतरेल, असे निवेदन 24 जानेवारी रोजी नांदुरा येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले आहे. संभाजीनगर येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व हिंदू धर्मियांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा अश्वारूढ पुतळा संभाजीनगर येथे होणारच. जर कोणी याला विरोध केला तर बजरंग दल रस्त्यावर उतरून निर्देशक करणार. महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याऐवजी सैनिक शाळा सुरू करा, अशी भूमिका एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी केली होती. महानगरपालिकेने 87 लाखाचे बजेट तयार करून पुतळ्यास मान्यता दिली आहे. नियमानुसार तिथे महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळाच बसणार आहे. परंतु एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील हे महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याला विरोध करीत आहे. पुतळ्याला कोणीही विरोध केल्यास विश्व हिंदू परिषद बजरंग दल रस्त्यावर उतरेल व आंदोलनाचा पवित्रा घेईल, अशा आशयाचे निवेदन दिले आहे. सदर निवेदनावर गजानन कुऱ्हाडे, शैलेश वदपाड, उमेश भोकरे, संजय दामोरा, तानाजी वणारे आदींच्या सह्या आहेत.
नांदुरा येथे बजरंग दलातर्फे संभाजीनगर येथे महाराणा प्रताप यांचा पुतळा विरोध करण्यात आला. इम्तियाज जलील याच्या विरोधात निवेदन देण्यात आले आहे. प्रत्येक वेळेस आमच्या धर्माच्या कोणत्याही महाराजांच्या कोणाच्या पुतळ्याच्याच विरोधात हे उभे राहतात. त्यांच्या मस्जिदीविरुद्ध जे बांधतात त्यांच्या विरोधात कोणी उभे राहत नाही. अशा इम्तियाज जलील आम्ही बजरंग दलाचा इशारा करतो की याच्यानंतर जर असा जर विरोध केला तर आम्ही बजरंग दल रस्त्यावर उतरेल.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.